जीवरक्षक आपत्ती व्यवस्थापन पथकाचे प्रमुख बाबल आल्मेडा व टीमचा सिंधुदुर्ग फाउंडेशनतर्फे कौतुक व सत्कार समारंभ सावंतवाडी येथील श्रीराम वाचन मंदिरात झाला. या जीवरक्षक टीमने आंबोली परिसरात मोठ्या धाडसाने आतापर्यंत अनेकांचे जीव वाचवण्याचे अतुलनीय कार्य केले. त्यांच्या या धाडसाला आमचा सलाम असे गौरवोद्गार मान्यवरांनी काढले.
बाबल आल्मेडा यांच्या जीवरक्षक टीमने आतापर्यंत आंबोलीसह इतर ठिकाणी जाऊन आपत्तीच्या वेळी महत्त्वपूर्ण काम केलं आहे. यामुळे सातत्याने गेली अनेक वर्षे आंबोली परिसरातील दरीत पडलेल्या अनेकांना आपल्या जीवाची पर्वा न करता जीवनदान देणाऱ्या बाबल आल्मेडा व त्यांच्या टीमचे उपविभागीय पोलीस अधिकारी दयानंद गवस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गवस यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपला जीव धोक्यात घालून इतरांना जीवनदान देणाऱ्या या टीमला माझा सलाम अशा शब्दात कौतुक केलं.
टीम जी आहे ती शेती करून स्वतःच्या पोटाची उपजीविका भरून त्यातूनच कोणताही ट्रेनिंग नसताना जीवावर होतं ध्येय एकच, खाली पडलेल्या व्यक्तीला वर आणणे. बस काही होऊन दे. एकदा तर आम्हाला संध्याकाळी 7 वाजले, बाबा बोलला नाही नाही काढायची, पण नंतर त्याच्याच लोकांनी एक डिसिजन घेऊन आता दिसणार नाहीये, वरून टॉर्च देखील पोहोचत नव्हत्या, ऑकीटॉकी नंतर 2 आम्ही तिथे उपलब्ध केल्या होत्या, परंतु त्यावर देखील मात करून मग ते सकाळी चालत आले आणि डेड बॉडी काढली. ते कधीच म्हणत नाही आता होणार नाहीये. काही टीम आपण पेपरमध्ये वाचले देखील असतील, आता आम्ही निघतोय आमच्याने होणार नाही, पण होणार नाही हा शब्दकोशच बाबल आणि त्याच्या टीम मध्ये आज तुम्हाला हे थोडे दिसत आहेत, पण ज्यावेळी तिथे टीम त्याची पोहोचते त्यावेळी चांगल्या 50 एक लोक तिथे उपस्थित असतात, जेणेकरून ती बॉडी काढलीच पाहिजे, एकच ध्येय. तर बाबल, मी सावंतवाडीकर आहे, आता खात्यात आहे म्हणून सांगत नाही, पण तुझ्या केलेल्या आणि तू करत असलेल्या या तुझ्या साहसाला नमस्कार आणि सलाम.
यावेळी बाबल आल्मेडा टीमला आवश्यक साहित्य खरेदीसाठी 10,000 रुपयांचा धनादेश सिंधुरत्न फाउंडेशनकडून प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनी या टीमला आर्थिक सहकार्य करण्याचं जाहीर केलं. यावेळी डॉक्टर जयेंद्र परुळेकर, जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई, प्रसाद पावसकर, राजू मसूरकर, नकुल पारसेकर, डॉक्टर रेवण खटावकर आदी उपस्थित होते. अशा या कौतुकामुळे आमचा उत्साह वाढतो व जोमाने काम करण्याची शक्ती येते असे बाबल आल्मेडा यांनी यावेळी सांगितले.
मी बाबालाल मेढा. गेली 20 वर्ष आम्ही या घाटातील असो, पाण्यातील असो, विहिरीत असो, तलावात असो, एक कोणी बोलला असेल किंवा माहीत झालं असेल, समजलं तर तिथं जाऊन सहकार्य करण्याची भावना बाळगून आम्ही तिथं जातो. आणि आजपर्यंत बऱ्याचशा बॉड्या आम्ही काढल्या, घाटात असो कुठेही असो. पण त्या काढत असताना शासनाची आजपर्यंत कुठचीही आम्हाला मदत मिळाली नाही.
आणि त्यामुळे सामान आमच्याकडे अपुरं असल्यामुळे, सामान म्हणजे रशा, त्याला लागणारे साहित्य हे अपुरं असल्यामुळे आम्हाला जो धोका निर्माण होतो त्यामुळे काही बॉड्या काढण्यासाठी वेळ लागतो. जर ते शासनाने आम्हाला साहित्य दिलं, आम्ही साहित्याची मागणी केली आहे 2014पासनं आपत्कालीन विभागाकडे आम्ही मागणी करतो, सतत मागणी करतो, पाठपुरावा करतो, पण ते साहित्य मिळत नाही. ते जर साहित्य शासनानं दिलं तर याच्याही पुढे आम्ही चांगलं काम करू अशी आशा बाळगून दोन शब्द माझे मी संपवतो.